एकदम छान अशा मस्त रंगीबिरंगी रुखवतच्या कुरडया तयार केल्या आज मी घरच्या घरी. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. ऋतूने सुपावरती खूप छान मस्त पेंटिंग केलेली होती, वधू आणि वर कार्टूनमध्ये काढलेले तिने आणि कडेने पिवळा रंग द्यायचा होता सुपाला, तो मी दिला. आता ह्या फ्रेमवरती मला आहे ना प्रिंट लावायची आहे, पूजाची आणि जावयांची प्रिंट मी काढून आणली. पूजाने मला हा फोटो सेंड केला होता मोबाईलवरती, तर त्याची 8-12 साईजची प्रिंट आणली मी. आणि आता कडेने जो व्हाईट कागद आहे ना तो कात्रीने कापून घेते. रुखवतमध्ये ठेवण्यासाठी ज्या पण वस्तू मी तयार केल्या ना घरी, तर त्याचं आहे ना थोडं थोडं अर्धवट काम राहिलेलं आहे, ते आज फायनली पूर्ण करून घेणार आहे. म्हणजे उद्यापासून मला दुसऱ्या कामांना सुरुवात करायची आहे. मुलीच्या लग्नामध्ये आमच्याकडे ना रुखवत देतात आणि सर्वजण बघतात पण, म्हणून मग मी माझ्या हाताने जे मला जमेल ते मी केलं. आता या फ्रेमवरती ना ही प्रिंट लावायची आहे, तर कडेकडेने गम लावून घेतला मी आणि त्यानंतर आता कापडावरतीच ही प्रिंट आहे ना चिटकवून द्यायची. तर अशा प्रकारे खणावर पण ही प्रिंट आहे ना चिटकवतात आणि त्यावरती डेट टाकतात. आता ह्या फ्रेमला आहे ना मंडावळ्या एका साईडला लावलेल्या आहे आणि दुसऱ्या साईडला मी प्रिंट चिटकवली आणि त्यावरती थोडंफार आता लेस वगैरे फुलं लावायची आहे. तर ही गोल्डन रंगाची लेस मी घेऊन आली होती, छान दिसते ती, कारण पिंक रंगाचा कपडा असल्यामुळे ना त्यावरती ही गोल्डन लेस आहे ना उठून दिसते. तर अशा प्रकारे मी चारही बाजूला आहे ना ती व्यवस्थित चिटकवून घेतली. लग्नामध्ये रुखवत आपण रेडीमेड पण आणून ठेवू शकतो, पण आपल्या हाताने आपण काही वस्तू केल्या ना तर त्याचा आनंदच वेगळा असतो. प्रत्येक गोष्ट आपण पैशाने विकत घेतो, पण काही वस्तू आपण आपल्या स्वतःच्या हाताने तयार केल्या तर आपला पैसा पण वाचतो. फक्त वेळ लागतो आपल्याकडे ह्या सर्व काही वस्तू बनवायला आणि ह्या सर्व वस्तू बनवण्याची मला पहिल्यापासून आवड पण आहे, त्यामुळे मग मी माझ्या हाताने जे मला येईल ते मी बनवलं. खूप साऱ्या ताईंनी माझं कौतुकही केलं की ताई तुम्हाला एवढं सर्व काही येतं. पहिल्यापासून अशा काही वस्तू बनवायची मला खरंच खूप आवड होती, पण कधी वेळ आली नाही. पण आता पूजाचं लग्न आहे तर मग मी या सर्व वस्तू बनवल्या. आणि एक दोन ताईंच्या मला निगेटिव्ह कमेंट पण आल्या की लग्नापेक्षा दिखावा जास्त करताय किंवा वायफळ खर्च होतोय, या वस्तू नंतर पडूनच असतात. तर असं नाही, मी जे पण बनवते ना ते मुलीच्या रुखवतमध्ये आमच्याकडे ठेवलं जातं आणि बऱ्याच ताईंना बघून बघून अशा वस्तू करता पण येईल, बनवता येईल.
त्यामुळे मी तुम्हाला हे थोडंफार शेअर करते. आता ही फ्रेम आहे ना पूर्णपणे तयार झालेली आहे. डेट पण लावलेली आहे मी 20/12/2024. बऱ्याच ताईंना माहीत नसेल डेट, तर यावरती डेट आहे लग्नाची पूजाच्या. आणि फ्रेम पण लावली, फ्रेमच्या खाली ना थोडीफार फ्लावर्स वगैरे लावली आणि अशा प्रकारे माझी फ्रेम आहे ना आता तयार झालेली आहे. आता यानंतर हर्षला ताईंनी मला सुपारी आणि सप्तपदीची पावलं मोत्यांनी बनवलेली पाठवली होती, तर ती लावायची होती. त्याला पण थोडंफार आता मस्त डेकोरेट करून लावून देते. एक पुठ्ठा घेतला मी, त्या पुठ्ठ्याला ना गम लावला आणि हा ग्रीन रंगाचा पेपर मी घेऊन आली. पिवळ्या रंगामध्ये मला काही मिळाला नाही, त्यामुळे मग मी हिरवा लावला. त्यावरती लावण्यासाठी मी ही लेस आणली होती. लेसवरती पण आहे ना स्वस्तिक आणि कलश आहे, तर छान होती लेस, मस्त त्याला दिसत होती लावल्यानंतर, कारण ग्रीन आणि रेडचं कॉम्बिनेशन छान मस्त झालं. सप्तपदीसाठी ही लेस मस्त वाटली मला, म्हणून मग मी ही लावून दिली चारही बाजूंना, एकदम छान दिसते ना. आता ही पूर्ण लावल्यानंतर यामध्ये मग सुपारी आणि सुपारीखाली फूल दिलेलं आहे त्यांनी मोत्यांनी बनवलेलं, ते लावायचे. आता ते कशा प्रकारे लावते ते तुम्हाला दाखवते मी. ज्या सुपाऱ्या बनवल्या ना, तर सुपारी खाली ना एक एक फूल पण बनवलं आहे मोत्यांचं, त्या फुलावर आहे ना सुपारी ठेवायची आहे. आता हे कशा प्रकारे चांगलं दिसेल असंच मी बघत होते. असं मी लावलं तर ते जरा मला काही व्यवस्थित वाटत नव्हतं. पुन्हा मग मी आहे ना फुलं एकाखाली एकच लावली आणि सुपाऱ्या त्यावरती ठेवल्या. तर हे बघा असं लावून बघितलं मी, पण त्यापेक्षा मला हे जरा बेस्ट वाटलं, म्हणून मग म्हटलं चला अशाच प्रकारे सर्व काही चिटकवून देऊ पेपरला. त्यानंतर मग मी कुरडई कलरिंग करायला घेतली, कारण लग्नामध्ये रुखवतमध्ये रंगीबिरंगी कुरडया पण ठेवतात. तर मी 4 प्रकारचे हे 4 कलर घेतले आणि पाचवा म्हणजे सफेदच ठेवणार आहे, सफेद कुरडई पण त्यामध्ये ठेवावी लागेल, म्हणून मग मी सर्व काही आता कलरच्या कुरडया इथे करून घेते. कुरडई कलर करायची पण एकदम सोपी पद्धत आहे. आपण फूड कलर वापरतो ना तेच आणायचे आणि त्यामध्ये फक्त पाणी टाकले आणि त्या पाण्यामध्ये ह्या कुरडया आहे ना आपल्या वाळलेल्या कुरडया त्या फक्त बुडवायच्या आणि सुकवायच्या. तर मागच्या वर्षी मी पूजाच्या लग्नासाठी भरपूर कुरडई केलेल्या आहे, त्याच कुरडई मी आता काढल्या आणि सर्व आता कलर करते. अशाच प्रकारे तुम्ही तांदळाचे पापडसुद्धा कलर करू शकता. मी विकत आणले होते तांदळाचे पापड, पण मग कुरडई मी घरीच होत्या तर घरीच कलर केल्या. विकत आणायचं म्हटलं ना तर बरेच पैसे लागतात आणि आपल्याकडे कुरडई असतेच घरामध्ये, फक्त फूड कलर आणायचा आणि अशा प्रकारे आपण लग्नासाठी अशा रंगीबिरंगी कुरडया करू शकतो. मस्त अशा कलरिंगच्या कुरडया झालेल्या आहे रुखवतसाठी आणि व्हाईटवाल्या पण ठेवणार आहे मी त्यामध्ये मिक्स 3. तर टोटल मी सर्व काही 12 कुरडई घेतली इथे. आता या आहे ना उन्हामध्ये चांगल्या कडकडीत वाळू देणार आहे. एकदम छान अशा मस्त रंगीबिरंगी रुखवतच्या कुरडया तयार केल्या आज मी घरच्या घरी. चला वरती टेरेसवरती ठेवते आता.
मस्त सुकी फ्लावरची भाजी बनवली मी आणि बाजरीच्या भाकरी. स्वयंपाक झालेला आहे माझा आणि इकडे लाडू करायचं काम पण चालू आहे आमचं. सर्व काही ड्रायफ्रूट छान असे क्रिस्पी परतवून घेतले तुपामध्ये. खजूर क्रश करून घेतली बारीक मिक्सरमध्ये आणि हे सर्व काही काजू बदाम एकदम चांगल्या प्रकारचे, चांगल्या क्वालिटीचे काजू बदाम वापरते लाडूसाठी. हे आहे बदाम, अक्रोड, पिस्ते आणले नाही का ग? पिस्ते कुठे? पिशवीत आहे का? हे पिस्ते आणि हे चक्कीमधून खारी खोबरं बारीक करून आणलेलं आहे. साजूक तुपाची कॅन, गुळ पण छान आहे, असा मस्त आहे कलर गुळाचा. लाडू करायचं काम रोजचं चालूच आहे. गुळ पण मस्त आहे आणि सर्व काही ड्रायफ्रूटचे लाडू, खारी खोबऱ्याचे, डिंकाचे सर्व लाडू करायचे आज पण. खारी खोबरं आहे ना व्यवस्थित असं चक्कीमधून बारीक करून आणलेलं असतं, कारण एवढं सर्व काही मिक्सरला करणं अशक्य आहे ना, म्हणून असं खोबरं आणि खारी मस्त बारीक करून आणलेली आहे. सध्या आता लग्नाची पण तयारी चालू आहे आणि आपला बिझनेस पण आहे. लाडू मसाले पण बनवावे लागतात. लाडूच्या ऑर्डर पण बऱ्याच चालू आहे. आता थंडीमुळे खूप साऱ्या त्यांनी लाडूच्या ऑर्डर टाकलेल्या आहे, त्या पण कंप्लीट करून द्याव्या लागतात. तर योगिताला मी दिवसभर मदत केली, आम्ही दोघींनी मिळून लाडू बनवले. त्यानंतर मग संध्याकाळची वेळ झालेली होती, 7-7:30 वाजले होते, पण आमच्याकडे ना लाईट गेलेला आहे. तर मी मोबाईलच्या टॉर्चमध्ये ही रांगोळी ना रंगवते. अशा प्रकारे रांगोळीचे छापे मिळतात. तर आपण नुसता तो पूजेपुढे ठेवला ना तरी पण खूप मस्त दिसतो. यामध्ये सेंटरला आपण दिवा ठेवू शकतो, बाजूने फुलांची रांगोळी पण काढू शकतो. अजून मी यावरती ना मोती वगैरे थोडेसे लावणार आहे, म्हणजे छान दिसेल. आता लग्नामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, पूजा असते, तर तेव्हा आपण हा छापा आहे ना रांगोळीचा ठेवून त्यावरती ना दिवा लावून बाजूने फुलांची रांगोळी काढू शकतो. खूप मस्त झालेला होता.
मस्त गरम गरम भेंडी आणि गरम गरम चपात्या होऊ राहिल्या. पूजा करते आज स्वयंपाक.
सवय करते कामावरून आल्यावर स्वयंपाक करायची.
हां, कपडे नाही चेंज केले तू.
अगं इतकं गारवा आहे बाहेर, भयंकर थंडी वाजते, भयंकर. तरी स्वेटर होतं माझ्या अंगात.
आज आमचा स्वयंपाक जरा उशिरा चालू आहे कारण लाईटी गेल्या होत्या. पूजा आली तर ती बोलली की मी करते, म्हणून मग म्हटलं तू कर. आज पूजाच्या हातची भेंडी चपाती खाणार आहे मी. आणि आज आहे ना लाडू करायचे होते, दिवसभर लाडू करत होते, योगिताला मदत केली, त्यामुळे मग दुसरं काही शूट केलं नाही. थोडंफार रुखवतचं साहित्य होतं ते तयार केलं मी, सप्तपदी वगैरे चिटकवली. आता जेवण करून घेऊ.
या सगळेजण मस्त माझ्या हातची भेंडी चपाती खायला, गरम गरम भेंडी चपाती.
तवा तापला नाही, गॅस मोठा कर ना.
खूप छान गिफ्ट दिलंय मला माझ्या हॉस्पिटलमधल्या फ्रेंडने, आकांक्षा नाव आहे तिचं. आणि तुम्हाला सगळ्यांना मी दाखवते. लग्नाच्या आधीच तिने मला लग्नासाठी गिफ्ट दिलं, म्हणजे आम्हाला दोघांना.
मग ती लग्नाला येणार नाही का?
तिला मी तेच बोलली, म्हटलं लग्नाला ये, म्हटलं असं नको करू. मी तर तिला बोलते 2 दिवस ये मुक्कामी. खूप मस्त आहे ती, खूप गोड आहे. तिची मम्मी पण आपले ब्लॉग्स बघते माहिती का?
हा का?
हा, मी काकूंना पण, मी तिच्या भावाला बोलली, दादाला बोलली, म्हटलं काकूंना पण पाठवा, म्हटलं आकांक्षाला पण पाठवा. लग्नाला. खोलू का?
खोल ना.
खोलू?
खोल. अरे वा, मी बनवली तीच सेम बनवली ती पण.
छान ना?
दोन्ही पण सेम झाल्या, तुझ्या पाठीमागे पण.
हे ना, अरे हा, ही पण तीच आहे आणि ही पण तीच आहे.
आणि ही पण.
इथे आमचं नाव आहे गणेश पूजा आणि लग्नाची डेट टाकलेली आहे.
छान आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना? सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा आकांक्षाने मला दिलेलं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं?
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
सुंदर आहे ना? मग किती छान दिसतंय हे पण.
आता पॅकिंग करून ठेवते तशीच.
हा ना, आता परत पॅक करावी लागेल.
चला आता रात्रीचे 12 वाजले, मला पण खूप झोप लागली. आमचं जेवण झाल्यानंतर व्हिडिओ एडिट केला मी. आता व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.
काय ग?
सर्दी.
तुझी सर्दी बी काही जात नाही काय.
बाय बाय सगळ्यांना. सगळ्यांना शुभ सकाळ नाही, रात्र झाली आहे. हा, मला बोलायचं होतं तुमच्यासोबत. आज मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्या, सगळ्या मावशांच्या खूप छान छान कमेंट होत्या आणि मला पण खूप वाईट वाटतंय, मी घर सोडून चालली आहे.
गप्पा बस. <laughs> म्हणे वाईट वाटतंय तिला, असं झालंय कधी मी जाईल.
हा ना. नाही, असं काही नाही झालेलं, पण मग काही नाही, आनंद पण आहे की लग्न होतंय.
हा, लग्न करून.
काही काळजी करू नका.
कट.
नाही नाही नाही, कट नको करू, अजिबात कट नको करू.
कट करावं लागेल.
आणि काही काही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल कधीतरी, पण मी दिसेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. काही काळजी करू नका. मी सगळ्यांना गुड मॉर्निंग पण म्हणाल, गुड नाईट पण म्हणाल. चला सगळे झोपा आता शांत. बाय बाय, भेटू लवकरच.